महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशमधील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूरमधील श्री बाळूमामा यांच्या वार्षिक भंडारा यात्रेला हजारो भाविकांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. समाधी पूजन, अभिषेक, वीणा पूजन देवालय समितीचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते झालं. भंडारा यात्रेला प्रारंभ झाला असून 8 दिवस हरिभजन, धनगरी ढोलवादन असे विविध कार्यक्रम होणार असल्याचं कार्याध्यक्षा रागिणी खडके यांनी सांगितलं.
महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशमधील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूरमधील सद्गुरू बाळूमामा यांच्या वार्षिक भंडारा यात्रेला हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात सुरुवात झाली. भंडारा यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर आणि कळसावर आणि भक्त निवासावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भंडारा यात्रा प्रारंभ प्रसंगी वीणापूजन धैर्यशील राजे भोसले आणि वारकरी बांधव तसंच भाविक यांच्या हस्ते करण्यात आलं. नवरात्र उपवास करणारी मंडळी 4 वाजल्यापासून मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. 26 मार्चला जागर, 26, 27 आणि 28 मार्चला यात्रेचा मुख्य दिवस आहे. 27 मार्च रोजी पहाटे कृष्णा ढोणे महाराज यांची भाकणूक आणि काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद होणार आहे. तर 28 मार्चला पालखी सोहळा आणि सांगता समारंभ होणार आहे, असं कार्याध्यक्षा रागिणी खडके यांनी सांगितलं. यात्रेला सुमारे 5 लाख भाविक येतात. यात्रा काळात मंदिरात भजन, कीर्तन, हरिजागर, धनगरी ढोल असे कार्यक्रम होणार असून भाविकांना आरोग्यविषयक तसंच पिण्याच्या पाण्याची सोय, रोज महाप्रसाद, पार्किंग व्यवस्था, CCTV कॅमेरे बसवले आहेत. याचबरोबर भक्तांना मूलभूत सुविधा उपलब्ध केल्या आहेत, असं रागिणी खडके यांनी सांगितलं.
भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी दर्शन मंडपाची योग्य नियोजन केले आहे. सदर मंडपामध्ये आम्ही जो जास्त वेळ लागणार आहे भाविकांसाठी दर्शनासाठी आणि त्यावेळी त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच यावेळी CCTV कॅमेरे बसवलेत, मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. 120 पोलीस कर्मचाऱ्यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. 150 खाजगी सुरक्षा व्यवस्था आम्ही नेमलेली आहे. पोर्टेबल टॉयलेट आणि बाथरूम यांची व्यवस्था केलेली आहे. पोर्टेबल टॉयलेट व्हॅन ही मंदिरामार्फतच केलेली आहे. तरी भाविकांनी श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनाचा जास्तीत जास्त प्रमाणावर दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
भंडारा यात्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविक मंदिरात येत आहेत. अनेक पालख्यांचं आगमन सुरू झालंय. यावेळी मानद अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, सचिव संदीप मगदूम, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, संभाजी पाटील, यशवंत पाटील, दिलीप पाटील, सरपंच विजय गुरव, शामराव होडगे, इंद्रजित खर्डेकर, रामान्ना मरेगुद्री, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.